नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber mister traveller twenty two स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज जे आपण व्हिडिओ बनवत आहात त्याच्या अगोदर तुम्हाला आता माझ्या मागे कपॉट्स वगैरे दिसत असेल किंवा फॅक्टरी दिसत आहे. तुम्हाला असं डाऊट होतं की मी कशावरती व्हिडिओ बनवतो आहे. आज ॲक्च्युली आपण आपल्या बाईकसाठी पॅडॉक बनवत आहोत इथे, म्हणजे इंडियन जुगाड. आपली भैरव आता फॅक्टरीच्या आतमध्ये उभी आहे आणि आपण हिच्यासाठी पॅडॉक बनवत आहोत. बघूया आता प्रयत्न आपला सक्सेसफुल झाला तर ठीक आहे, अन्यथा आपल्याला पण समजेल की पॅडॉक कशा पद्धतीने बनवू शकतो. फॅक्टरीचं वॉक अराउंड तुम्हाला नंतर मी काही दिवसांनी व्हिडिओ बनवेनच की कसं कशा पद्धतीने फॅक्टरीमध्ये काम चालतं किंवा कशा पद्धतीने फॅक्टरीमध्ये कपबोर्ड्स वगैरे बनत आहेत हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन किंवा काही दिवसांनी जे बनवेन व्हिडिओ तेव्हा मी दाखवेनच तुम्हाला. पण चला आपण आपल्या भैरवसाठी जे जुगाड करतो त्याच्यासाठी आता मटेरियल शोधूया. फॅक्टरीतले जे वर्कर्स आहेत, राजा आणि राजा म्हणजे अंकित नाव आहे त्याचं आणि त्याला मी लाडाने राजा बोलतो, आणि दिलीप माझी गाडी पकडून आहे. अंकित हा माप घेतोय की कशा प्रकारे बाईकसाठी आपण पॅडॉक बनवू शकतो याचा तर तो आकलन करतोय किंवा अंदाज लावतोय. ये जो ऊपर वाला जो है ना, ऊपर वाला वो टेढ़ा हो जाएगा, हाँ तो थोड़ा सा लंबा चाहिए. राजा आता पाईप कटिंग करतोय. आपल्या मदतीसाठी गोलू पण आलेला आहे आणि आता पाईप कटिंग करून ते अंदाज घेत आहेत. गोलू आता वेल्डिंगचं काम चालू करतोय. आता जे पॅडॉकसाठी जे वेल्डिंग चालू आहे त्याला मिग वेल्डिंग बोलतात. सी ओ टू वेल्डिंग आहे. त्याच्यामध्ये एक कॉपर वायर आहे आणि समोर सी ओ टू गॅस पण आहे. याचं मिक्सचर करून किंवा काय ते आता याची प्रॉपर आयडिया नाही आपल्याला, त्याने ते वेल्डिंग चालू आहे. अलाइनमेंट चेक केलं जात आहे. सीधा रख प्रॉपर, आगे ले थोडासा.
ची ट्रायल चालू आहे, ऑलमोस्ट झाल्याच जमा आहे आणि बघूया आता थोडीशी ट्रायल चालू आहे, त्याच्यानंतर मग फायनल आउट करतो. पॅडॉकची जी फायनल ग्राइंडिंग आहे ती आता राजा करतोय. राजा आणि आपला गोलो आहेच आणि हा एक आपला एक पार्टनर आहे. आपण जे मिशन घेतलेलं ते आता सक्सेसफुल झालेलं आहे आणि आपला पॅडॉक फायनली तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी एकदा बाईकला लावून बाईकचं वर्क करून दाखवतो. आता फायनल जे ग्राइंडिंग झालं की मी ते करून दाखवेन. टीम आहे ज्यांनी आज आपल्याला पॅडॉक बनवलेला आहे आणि आपल्या गाडीमध्ये आता पॅडॉक सेट झालेला आहे. अशा प्रकारे आपली भैरव जी आहे ती पॅडॉकवरती उभी आहे आता आणि एकदम मजबूतीने आपली भैरव जी आहे ती आता उभी आहे पॅडॉकवरती. हे जे आपल्याला जे पॅडॉक हवं होतं ते आता प्रॉपर झालेलं आहे आपल्या मर्जीनुसार. आणि आता इथे मी व्हिडिओ संपवतो. तुम्ही सर्व आनंदी राहा आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांना आनंदी आनंदी ठेवा. भेटूया परत पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये.